नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील अठ्ठ्याण्णव्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नावांचा अर्थ आपण समजून घेऊया. या श्लोकात नऊशे पंधरा ते नऊशे बावीस एकूण आठ नावं आहेत. अक्रूरः पेशलो दक्षो दक्षिणः क्षमिणां वरः विद्वत्तमो वीतभयः पुण्यश्रवणकीर्तनः. या श्लोकातलं पहिलं नाव अक्रूरः. न क्रूरः इति अक्रूरः. जो क्रूर नाही तो अक्रूर. भगवंत आपल्या भक्तांविषयी अत्यंत प्रेमळ, वत्सल आणि दयाळू आहे. दुसरं नाव पेशलः. पेशल म्हणजे सुकुमार, नाजूक, कोमल. ज्याच्या मनात कोणाविषयी दुजाभाव नाही, वैर नाही, ज्याचे वागणे बोलणे, मन आणि शरीर हे सर्वच हवे हवेसे वाटणारे लोभस आहे, असा पेशल या नावाचा अर्थ. तिसरं नाव दक्षः. दक्ष म्हणजे सावध. प्रत्येक गोष्ट अतिशय अचूकपणे व सावधपणे करणारा. योग्य वेळी योग्य गोष्ट परमात्म्याकडून केली जाते, म्हणून दक्ष हे त्याचे नाव. चौथं नाव दक्षिणः. दक्षिण म्हणजे जो सावधपणे सर्वत्र संचार करतो, त्याचे अस्तित्व सृष्टीतील प्रत्येक वस्तूमध्ये असते किंवा रुजुता हाही दक्षिण या नावाचा अर्थ आहे. परमात्मा निरभिमानी, निस्वार्थी असल्याने तो निष्पाप आहे. रुजू म्हणजे सरलता हा परमात्म्याचा गुणधर्म असल्याने दक्षिण हे त्याचे नाव. पाचवं नाव क्षमिणां वरः. परमात्मा क्षमाशीलांमध्ये श्रेष्ठ आहे. पृथ्वीपेक्षाही त्याचे सहन करण्याचे सामर्थ्य अधिक आहे किंवा ज्याच्यामध्ये सर्व क्रिया करण्याची क्षमता, सामर्थ्य पुरेपूर आहे, म्हणून क्षमिणां वर असे त्याचे नाव.
सहावं नाव विद्वत्तमः. परमात्मा विद्वत्तम आहे म्हणजे निरतिशय ज्ञानवान आहे किंवा तो सर्व विद्वानांमध्ये श्रेष्ठ आहे, सर्व प्रकारच्या ज्ञानाने तो परिपूर्ण आहे. सातवं नाव वीतभयः. विगतम भयम यस्मात् सह वीतभयः म्हणजे ज्याचे भय विगत झाले आहे, निघून गेलेले आहे तो वीतभय. परमात्मा सर्वेश्वर आहे, एकमेवाद्वितीय आहे. तो सर्वश्रेष्ठ सर्वोत्तम असल्याने त्याला कोणापासूनही भय नाही असा वीतभय या नावाचा अर्थ. या श्लोकातलं शेवटचं आठवं नाव पुण्यश्रवण कीर्तनः. पुण्यं पावनं श्रवणं कीर्तनं च यस्य सः पुण्यश्रवण कीर्तनः म्हणजे ज्याच्या लीलांचे गुणांचे श्रवण आणि कीर्तन हे पुण्यकारक आहे असा हा पुण्यश्रवण कीर्तन या नावाचा अर्थ. या भागात अठ्ठ्याण्णव्या श्लोकातल्या अक्रूर, पेशल, दक्ष, दक्षिण, क्षमिणांवर, विद्वत्तम, वीतभय आणि पुण्यश्रवण कीर्तन या आठ नावांचा अर्थ आपण समजून घेतला. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.